घुटुकडे दोन वेळा माढा लोकसभा निवडणूक लढवली. सध्या न्यू राष्ट्रीय समाज पक्षाचा महाराष्ट्राचा महासचिव म्हणून काम करतोय. या प्रेसच्या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगायचं होतं की जे प्रस्थापित पक्ष आहेत यांनी काही पक्षांनी अडीच वर्ष सत्ता भोगली आणि काही पक्षांनी पुढच्या अडीच वर्ष सत्ता भोगली आणि या महाराष्ट्रात पाच वर्ष सत्ता भोगण्याचं काम इथल्या पक्षांनी केलं, पण जनतेचे मुळातले प्रश्न अजून सुटलेले नाहीत. मग ते प्रश्न सुटावे म्हणून आम्ही न्यू राष्ट्रीय समाज पक्षातर्फे महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी कॅन्डिडेट उभा करत आहोत आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्राध्यापक आर वाय घुटुकडे सरांना आम्ही इथनं लॉन्च करत आहोत. या महाराष्ट्रात जे काही स्त्रियांवरचे अत्याचार चालू आहेत, काही कंपन्या गुजरातला पळवल्या गे- जात आहेत, बेरोजगारीचा प्रश्न मोठा उभा राहिला आहे, या सर्व समस्या असतील, परत शिक्षकांचा अ, कर्मचाऱ्यांचा जुनी पेन्शन योजना असेल, तर असे अनेक प्रश्न आवासून असताना यांना फक्त खुर्चेचं, पदाचं आणि पैशाचं आणि भांडवलशाहीचं राजकारण करण्यात हे राजकारणी व्यस्त आहेत. तर आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले युवक म्हणून सांगतो की बदल हा अपेक्षित आहे आणि महाराष्ट्रात आता या पक्षांचं काय देखील न चालता सर्वसामान्य लोक जे आहेत ती सर्वसामान्य लोकांनाच मतदान करणार आहेत. त्यामुळं प्रस्थापित जी घराणी इथनं काम करतायत या घराण्यांना साईडला बाजूला ठेवून सर्वसामान्यांची पोरं मंत्री आमदार होतील हे महाराष्ट्राला इथनं पुढच्या काळात कळत. आणि न्यू राष्ट्रीय समाज पक्ष हा धनगर ओबीसी हे सर्वात जास्त कॅन्डिडेट देऊन इथनं यांचे कॅन्डिडेट कसे विधान भवनात जात आहेत याचा प्रयत्न करणार आहेत. धन्यवाद.